नित्यसेवा श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्र प्राकृत. श्री गणेशाय नमः. आर्या वेद प्रथमाध्यायी स्कंधी जो आठव्या गजेंद्राचै. सुखद्रव्याख्यानसुधा परीक्षिता मुख वदे सुखेंद्राचै. राया त्रिकूट पर्वत रत्नमय क्षीरसागरी अमल. ऊंच अयुत योजन जो रुद्र होई तितुका असे जसे कमल. हे मायास रजताच्या नगकमळा पाकळ्या अहो तीन. सृजल वनश्री योगे सुरती सुरमृग तृप्त होतीन. वनी त्या बलाढ्य जुनाट होता गजेंद्रयूथपती. प्रमद सेवे ज्याची गंडे भुवरी सदैव थपथपती. ज्याच्या धाके सिंह व्याघ्रादिक हे गुहेत संचरती. लघु जीव तत्प्रसादे निर्भय वनी त्या सुखे सदा चरती. सदह परिवारे तो द्वीप कांचन पंकजसरी शिरे अमला. घाला कमलवनाते उडपी शिशु गजकरेणुसह रमला. ओव्या. तव दैवरेषा फिरे उलटी गजपदी नक्रे घालती मिठी. वज्रप्राय दंताची गाठी काही केल्या सुटेना. वारणवोटी बळे पाय उपाय करिता घडे अपाय. ग्राहे पिडिला महाकाय तिडका लागती सर्वांगा. परिवारे लाविली ओढी नक्र कुंजरा आत रगडी. दोहीकडे पिडिली विडी अपक्व योगा सागरी. यव सहस्र वर्ष युद्ध तुंबळ तेणे गजेंद्र झाला विकळ. देहशक्ती गेली सकळ मोचनोपाय सुचेना. ऐसा पावला बहुसंकट प्रयाणी आले प्राण निकट. पूर्वकर्म म्हणे रे बळकट ईश्वराविण सुटेना. ज्ञाती हो जावे मज त्यागुनी तुम्ही बसावे स्वस्थ मनी.
मी आपले कर्म भोगुनी परमधामा जातसे. मग पूर्वपुण्ये विमलती कमल घेऊनी शुडा हस्ती. गजेंद्र करी हरीची स्तुती नारायण नारायण हे म्हणे.